मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपली स्थिती कशी आहे? आपण निराश आहोत का? नाराज आहोत का? आणि अशी स्थिती सकाळी उठल्याबरोबर किंवा उठल्यापासून आपली राहते का? असेच निराश, नाराज आणि अशी स्थिती जास्तीत जास्त वेळपर्यंत आपली जर राहत असेल तर नक्की काय करावे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. असे निरंतर जीवन जगणे आपल्याला खूप व्यथित करते. आपण आनंदी राहू शकत नाही, समाधानीसुद्धा यातून राहू शकत नाही. मित्रांनो, असे जीवन चिंतातूर आपल्याला करत असते. आपल्याला यातून उपाय हवा आहे, तर उपाय कोणता? मित्रांनो, जेव्हाही आपण सकाळला उठतो तेव्हा एक विचार आपल्यात असणे खूप गरजेचे आहे. तोही कसा विचार असावा? सकारात्मक विचार असावा. तोही कसा विचार असावा? तो आदरार्थी विचार असावा. म्हणजेच स्वतःबाबत चांगला विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. माझ्यात चांगले विचार निर्माण होतात. मी आनंदी आहे, मी खुशीत आहे, मला खूप चांगल्या पद्धतीने मित्रमंडळी भेटतात, माझे नातेवाईक खूप चांगले आहे, माझा परिवार खूप सुंदर आहे. मित्रांनो, असे सकारात्मक किंवा आशादायी विचार जेव्हा आपण एक सन्मानपूर्वक किंवा चांगल्या पद्धतीने आपल्या मनात टाकतो तर नक्कीच आपली कुठल्याही कार्याची सुरुवात ही खूप चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. कारण विचारांचे बीज जसे या मनात आपण टाकू, या भूमीमध्ये आपण टाकू, तसेच त्या विचारांचे वृक्ष तयार होतील. म्हणून सकारात्मक ऊर्जात्मकच विचार आपल्यात टाकावे, जेणेकरून त्यातून अधिक चांगले आपले जीवन बनेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.